स्वागत आहे मित्रांनो तुमचं SD अंपरमध्ये. जर तुम्ही आपला चॅनल नवीन असाल तर आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो, आपण माझी लाडकी बहीण योजनेचा 18 एप्रिलचा हप्ता आपल्याला केव्हापर्यंत पडणार आहे, मी तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, आज आपला 10वा हप्ता लवकरच वाटप होणार आहे मित्रांनो. 2100 रुपये व 1500 रुपये, 500 रुपये प्लस जमा होणार आहेत मित्रांनो लाडकी बहीण योजनेसाठी. तर दिनांक 28 जून 2024 ते दिनांक 2024पर्यंत जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दरमहा सन्मान निधी वितरण करण्यात येत आहे. तसेच मित्रांनो, इतर शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला 1500 रुपये कमी स्वीकारावे लागणार आहेत, असे आदिती एस तटकरे यांनीच, म्हणजे महिला अध्यक्ष आहेत ते, त्यांनी आपल्याला याच्यावरती सांगितलं आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही स्क्रीनवर त्यांचा फोटोसुद्धा आहे मित्रांनो. तर महिन्याला आपल्याला 1000 रुपये मिळणार आहेत मित्रांनो. आपल्याला 1000 रुपयाचे 1500 रुपये आपल्याला लाडक्या बहिणींना केलेले आहेत मित्रांनो यांनी. आणि आता 1000 रुपयाचे 1500 नंतर आता आपल्याला 5000 रुपये थेट मिळणार आहेत मित्रांनो लवकरच. ही खबर खरोखर आहे. तर मित्रांनो, 1000 प्लस 500 रुपये मित्रांनो तुम्हाला 1500 रुपये ह्या महिन्यात पडणार आहेत मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता की स्वतःला म्हणजेच मित्रांनो लगेच आपल्याला इथे तयार झालेले आहेत. तर मित्रांनो, त्या शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा 1000 रुपये लाभ घेत असलेल्या 7,78,148 महिलांना उर्वरित पालकांचे 500 रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला जी महिला आहेत त्वरित आपल्याला मित्रांनो 500 रुपये सन्मान निधी भेटणार आहे. असे 10,000 कोटी मित्रांनो पैसे वाटप करणार आहोत आपण. तर मित्रांनो, याच्यामधून एकही पात्रता न लागणारे असे 78,000 लोक आहेत मित्रांनो, 7 लाख. तरी मित्रांनो एकही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रियेत दिनांक 3 जुलै 2024 नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही. याबाबतचे स्पष्टीकरण मी स्वतः विविध मंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिले असून विधिमंडळाच्या कामकाजात त्यांची नोंद आहे मित्रांनो. तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत हे पैसे तुम्हाला लवकर मिळणार आहेत मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये राज्य शासनाने आतापर्यंत 21 ते 65 वयोगटातील पात्र लाभार्थी महिलांना 9 हप्ते त्यांच्या आधार DBT bank असलेल्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहे. राज्य शासन नवा हप्ता मित्रांनो त्यांच्या आधार DBT link असलेल्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत मित्रांनो. राज्य शासनाने यावर्षी 36,000 कोटी रुपयांचा महिला व बाल विकास विभागाला देण्यात आलं आहे. येत्या काही दिवसात 2 कोटी 50 लाखापेक्षा महिलांना एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे मित्रांनो.
हे सर्व माहिती तत्काळ आलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही लवकरच आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. कारण म्हणतोय मी, कारण येत्या काही दिवसात 2 कोटी 50 लाख पेक्षा महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मित्रांनो लवकरच पडणार आहे. आणि हा जो आहे तो गुढीपाडव्यानिमित्त आपल्याला गिफ्टसुद्धा दिलेले होते मित्रांनो. आणि हे गिफ्ट आपल्याला काय काय होते ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत मित्रांनो. नंतर 5 मोठे गिफ्ट आपल्याला गेल्या महिन्यात भेटणार होते, ते म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी आपल्याला पैठणी साडी व शिलाई मशीन, विविध अशा प्रकारचे 5 गिफ्ट आपल्याला मोठे भेटणार होते मित्रांनो. आणि ते यावर्षी TV सुद्धा मित्रांनो यावर बारिशला भेटणार होती, पण राज्य शासनाकडे आदेशावरून हे नियमित असं नाही झालेलं आहे मित्रांनो. मग लाडकी बहीण योजनेसाठी सोशल गिफ्ट, पहिले गिफ्ट अन्नपूर्णा योजना, दुसरा टप्पा पैसे जमा होतील मित्रांनो लवकरच आपल्या बँक अकाउंटवरती. तर मित्रांनो दुसरा टप्पा कधी येईल व केव्हा येईल हे मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका आणि आपल्या मराठी माणसाला पुढे जाऊ द्या मित्रांनो. तर पहिला गिफ्ट आपल्याला अन्नपूर्णा योजनेतर्फे दुसरा टप्पा आपल्याला पैसे जमा झालेले आहेत मित्रांनो. आणि हा दुसरा पैसा केव्हा येईल हे तुम्हाला सांगतो मित्रांनो, कारण जेव्हा आपल्याला पहिली गिफ्ट भेटलेली होती तेव्हा आपल्याला दिवाळीला भेटली नाही. तर दुसरी गिफ्ट आहे मित्रांनो 1500 ऐवजी 2100 रुपये योग्य वेळी तुम्हाला देण्यात येतील मित्रांनो. हे सर्व तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेतर्फे देण्यात येणार आहे मित्रांनो. कारण तुम्ही जे करता मित्रांनो, म्हणजेच माझ्या लाडक्या बहिणींनो, योग्य वेळ आली की तुम्हाला 1500च्या ऐवजी 2100 रुपये तुम्हाला दर महिन्यात देण्यात येणार आहे. आणि ती स्पेशल तिसरा गिफ्ट म्हणजे नवीन भांडी संच, 30 भांडी संच आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. आणि हा भांड्याचा संच आपल्याला बांधकाम कामगार किंवा कोणताही व्यतिरिक्त स्पेशालिटी नसून मित्रांनो हे तुम्हाला लाडक्या बहिणींतर्फे येणार आहे. तिसरं गिफ्ट आहे मित्रांनो. आणि ही जी भांडी आहेत मित्रांनो ती तुम्हाला 30 प्रकारचे नवीन भांडी तुम्हाला यावर मिळणार आहेत मित्रांनो. आणि ती कोणकोणते आहेत ते आपल्याला काही माहीत नाही मित्रांनो, तुम्हाला आल्यानंतर कळत असती. आणि चौथी गिफ्ट मित्रांनो 20 लाख घरकुलांची यादी नवीन अर्ज. मित्रांनो जर तुम्हाला माहीत असेल तर प्रधानमंत्री घरकुल आवास योजना व रमाई आवास योजना हे दोन सध्याला चालू असलेले आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये खूप ट्रेंडिंगला असलेले घरकुलचे आलेले आहे. पण 20 लाख घरकुलांची यादी नवीन आलेली आहे मित्रांनो. आणि पाचवे गिफ्ट म्हणजे मित्रांनो एप्रिलचा हप्ता जमा होणार. एप्रिलचा हप्ता लवकरच आपल्या बँक खात्यावर जमा होणार. आणि जी सर्वात आधी न्यूज आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण देतो मित्रांनो, तर आपल्या यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि एवढंच नव्हे तर तुम्हाला आम्ही नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो, तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. तर 36 जिल्हे पैसे वाटप 1500 रुपये जमा व 830 रुपये जमा मित्रांनो, कारण की गव्हर्नमेंटतर्फे सबसिडी आलेली आहे मित्रांनो 830 रुपयाची, हे सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व महिलांसाठी खुशखबर आलेली आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. एप्रिलचा 10वा हप्ता खात्यात जमा होणार 2 कोटी 53 लाख. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की शेवटपर्यंत सांगा. Thank you.